आहे. बीडमधून अजित पवार जनसन्मान यात्रेसाठी आष्टीमध्ये आले असता मराठा बांधवांनी त्यांना घेराव घातला होता. मराठा कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना यावेळेस घेराव घालत प्रश्न देखील उपस्थित केलाय. अजित पवार यांना निवेदन देखील देण्यात आलंय. कॅमेरा दिसताच अजित पवार म्हणाले, कॅमेरे बंद करा, कॅमेरे बंद करा आणि त्यानंतर मराठा आंदोलनकर्त्यांशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चा केली आहे. तर मराठा कार्यकर्त्यांनी या संदर्भात आपण पाहतोय खरं तर घेराव घातला होता. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत आपल्यासोबत. स्वानंद, बीडमध्ये अजित पवार यांना मराठा बांधवांनी घेराव घातलाय, सविस्तर अपडेट्स.
वर्षा, आज अजित पवार हे जनसन्मान यात्रेनिमित्त आष्टी आष्टीच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी आष्टी येथे आले असता मराठा बांधवांनी त्यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी असे करत असताना माध्यमकर्मी याचं सगळं हे प्रकरण सगळं शूट करत होते. असे करत असताना अजित पवार म्हणाले की कॅमेरे बंद करा आणि त्यानंतर हे निवेदन स्वीकारण्यात आलंय आणि याचबरोबर मराठा बांधवांनी ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी अजित पवारांना यावेळेस केलेली आहे.
निश्चितच स्वानंद, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय अजित पवार यांना मराठा बांधवांनी यावेळेस घेराव घातला होता, निवेदन देखील देण्यात आलंय. मराठा आरक्षण प्रश्नी तुम्ही तुमची भूमिका मांडावी अशी मागणी यावेळेस या सगळ्या मराठा बांधवांनी केली आहे. तर धनंजय मुंडे हे देखील यावेळेस या ठिकाणी उपस्थित होते. मराठा आंदोलकांनी अजित पवार यांना घेराव घातलाय. अजित पवारांची जनसन्मान यात्रा ही बीडमध्ये पोहोचली होती आणि बीडमध्ये पोहोचताच आष्टीमध्ये अजित पवार यांना मराठा समाज बांधवांनी घेराव घातला होता. मात्र यावेळेस माध्यमं समोर आली असता अजित पवार यांनी कॅमेरे बंद करण्याच्या सूचना दिल्या आणि त्यानंतरच त्यांनी मराठा बांधवांसोबत चर्चा केली आहे.